नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या गाय म्हशी पालन, शेळी मेंढी पालन, कुक्कुटपालन, तलंगा गट या योजनेकरिता अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करण्याबाबतचा SMS प्राप्त होत आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना अद्याप SMS प्राप्त झालेले नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही शेतकऱ्यांना SMS अद्याप का प्राप्त झाले नाही, तसेच ज्यांना SMS प्राप्त झालेला आहे त्यांनी कागदपत्रे कोणत्या पोर्टलवरती अपलोड करायची आहे, पोर्टलवरती लॉग इन करण्याकरिता युजर ID आणि पासवर्ड कोणता टाकायचा आहे, कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय काही शेतकऱ्यांना का दिसत नाही, तसेच कोणती कागदपत्रे अपलोड करायची आहे, कागदपत्रे अपलोड करावयाची शेवटची तारीख कोणती आहे, या सर्व प्रश्नाबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती या ठिकाणी आता आपण पाहूयात. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना राज्य दुधाळ गाई म्हशी गट वाटप योजना कागदपत्रे अपलोड करा अशा प्रकारचे SMS मिळालेले आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करण्याबाबत SMS मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करण्याच्या लिंकला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायचं आहे. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी ती लिंक दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. मित्रांनो, त्या लिंकला ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड संदर्भामध्ये काही सूचना या ठिकाणी दिसून येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी सूचना आहे, सर्व लाभार्थ्यांना कळविण्यात येत आहे की लाभार्थ्यांच्या सुलभतेसाठी पासवर्डचे धोरण बदलण्यात येत आहे. लाभार्थ्यांचा युजरनेम पूर्वीप्रमाणेच आधार कार्ड क्रमांक राहील. पासवर्ड लाभार्थ्यांनी योजनेसाठी अर्ज भरताना अर्जात उल्लेख केलेल्या बँक खाते क्रमांकाचे शेवटचे 6 आकडे राहील, याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी युजरनेम हे तुमचे आधार कार्ड क्रमांक असणार आहे आणि पासवर्ड हा तुम्ही अर्ज भरताना जो बँक खाते क्रमांक दिलेला होता त्या बँक खाते क्रमांकाचे शेवटचे 6 आकडे हा तुमचा पासवर्ड लॉग इन करण्याकरिता असणार आहे. मित्रांनो, पुढे सूचना दिलेली आहे, कागदपत्रे अपलोड करण्यासाठी पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना कागदपत्रे अपलोड करण्याची मुदत दिनांक 11 फेब्रुवारी 2023 पर्यंत वाढविण्यात आलेली आहे, याची कृपया नोंद घ्यावी. प्रणालीमार्फत SMS आलेल्या लाभार्थ्यांनाच फक्त कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्यांना SMS मिळालेले आहे कागदपत्रे अपलोड करा या संदर्भामध्ये, त्यांनाच या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप SMS मिळालेले नाही त्या शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा ही अद्याप उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्यांना SMS मिळालेले आहे कागदपत्रे अपलोड करण्यासंदर्भामध्ये त्यांनी लॉग इन केल्यानंतर सुद्धा त्यांना कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय दिसत नाही. तर नक्की अडचण काय आहे ते आता या ठिकाणी आपण पुढे पाहूयात. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना डॉक्युमेंट अपलोड करण्यासंदर्भामध्ये SMS मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांनी अशा प्रकारे या ठिकाणी आपला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. तसेच पासवर्ड म्हणून बँक खात्याचे शेवटचे 6 आकडे या ठिकाणी टाकायचे आहे आणि लॉग इन करा या बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारच्या सूचना तुम्हाला या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करण्याबाबत तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही स्टॉप करून या सूचना सविस्तर तुम्ही वाचू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी बंद करा म्हणून पर्याय दिलेला आहे. तसेच वरती एक क्रॉसचं चिन्ह आहे, यावरती क्लिक करून तुम्ही या सूचनांना बंद करू शकता. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे अपलोड करा या ठिकाणी क्षमस्व कागदपत्र अपलोड करण्याचा कालावधी संपला आहे असं या ठिकाणी तुम्हाला सूचना दिसेल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पॅनिक व्हायचं नाहीये. ही अशी सूचना तुम्हाला का येत आहे, तसेच कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय तुम्हाला SMS मिळालेला असूनही का दिसत नाही ते आता आपण या ठिकाणी पाहूयात. मित्रांनो, त्याकरिता तुम्हाला या ठिकाणी वेळापत्रक म्हणून पर्याय दिलेला आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, वेळापत्रकावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 31 जानेवारी ते 3 फेब्रुवारी 2023 पर्यंत प्रणालीमार्फत लाभार्थ्यांना SMS पाठवणे म्हणजेच कागदपत्रे अपलोड करण्यासंदर्भात SMS पाठवण्याची प्रक्रिया ही चालणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी 4 फेब्रुवारी 2023 ते 11 फेब्रुवारी 2023 या काळामध्ये मागील वर्षी तसेच या वर्षीच्या लाभार्थीमार्फत कागदपत्रे अपलोड करावयाची आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करण्याबाबत SMS मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना लॉग इन केल्यानंतर 4 फेब्रुवारीपासून कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय हा त्यांच्या लॉग इनवरती उपलब्ध झालेला त्यांना दिसून येणार आहे. 11 फेब्रुवारी 2023 पर्यंत त्यांना कागदपत्रे अपलोड ही करावयाची आहे. तसेच मित्रांनो, या योजनेबाबतचं इतर जे वेळापत्रक आहे तुम्ही या व्हिडिओला स्टॉप करून या ठिकाणी तुम्ही वेळापत्रक वाचू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला क्षमस्व कागदपत्र अपलोड करण्याचा कालावधी संपला आहे असा मेसेज या ठिकाणी का दिसत आहे याबाबत या ठिकाणी माहिती पाहूया. सर्वप्रथम मित्रांनो, या ठिकाणी अद्याप कागदपत्रे अपलोड करण्याची तारीख ही सुरू झालेली नाही, हे एक कारण आहे. आणि दुसरं कारण या ठिकाणी पाहूयात. ज्या शेतकऱ्यांनी 2019ला योजनेकरिता अर्ज केलेला होता आणि तेव्हा त्यांना कागदपत्रे अपलोड करण्याची जी तारीख होती ती त्यावेळेस संपलेली होती. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला कागदपत्रे अपलोड करण्याची मुदत संपलेली आहे असा संदेश त्या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, खाली तुम्ही या ठिकाणी बघितलं तर तुमचा नवीन अर्ज क्रमांक तुम्हाला दिसून येणार आहे आणि तुम्ही अर्ज केल्याची तारीख सुद्धा या ठिकाणी दिसून येणार आहे. तसेच या ठिकाणी ज्या सूचना या ठिकाणी तुम्हाला नव्याने मिळालेल्या आहे, जसे की SMS तुम्हाला पाठविण्यात आलेले आहे, त्याची दिनांक तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या सूचना अशा प्रकारे बघायच्या असतील तर तुम्ही लॉग इन केल्यानंतर वरती सूचना म्हणून पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे सूचना दिसून येतील. मित्रांनो, या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करण्यासंदर्भामध्ये ज्या शेतकऱ्यांना SMS प्राप्त झालेला नाही त्या शेतकऱ्यांची निवड या योजनेकरता अद्याप झालेली नाही, त्यामुळे त्यांना या ठिकाणी या पोर्टलवरती कागदपत्रे अपलोड करण्याची आवश्यकता नाही. ज्या शेतकऱ्यांना SMS मिळालेले आहे त्याच शेतकऱ्यांची निवड झालेली आहे, त्यांना 4 फेब्रुवारी 2023 पासून कागदपत्रे अपलोड करायची आहे. मित्रांनो, आज 2 फेब्रुवारी तारीख असून आपण हा व्हिडिओ आज बनविलेला आहे. 4 फेब्रुवारीला कागदपत्रे अपलोड करण्याची प्रक्रिया जेव्हा सुरू होईल तर कागदपत्रे कोणती अपलोड करायची आहे, तसेच कशा प्रकारे ऑनलाईन कागदपत्रे अपलोड करायची आहे, कशा प्रकारे कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध होणार आहे, याबाबत आपल्याला 4 फेब्रुवारी 2023ला संध्याकाळी आपल्याला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, भेटूया 4 तारखेला कागदपत्रे अपलोड कशी करायची या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या इतर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.